पंढरपूरच्या दहीहंडी कार्यक्रमात एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याने खळबळ उडाली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात डॉल्बीच्या मोठ्या आवाजाने त्या व्यक्तीला हार्ट अटॅक आल्याची माहिती समोर येत आहे. दहीहंडी कार्यक्रमाला आलेल्या एका व्यक्तीला डॉल्बीच्या कर्कश दणदणाटामुळे आपला जीव गमवावा लागला आहे. पंढरपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक व गोपाळकृष्ण मंदिर चौफाळा येथे दोन राजकीय नेत्यांचा दहीहंडी कार्यक्रम सुरू होता. छत्रपती शिवाजी महाराज आणि भगवान गोपाळकृष्णाच्या साक्षीने दहीहंडीच्या निमित्ताने कर्कश आवाजात डॉल्बी लावून महिलांचा डान्स सुरू होता. तरुणाई बेधुंद होऊन नाचत होती. दरम्यान दहीहंडी कार्यक्रमात पाहायला आलेल्या एका व्यक्तीला डॉल्बीच्या दणदणाटात हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. इतके होऊनही हे दोन्ही कार्यक्रम सुरूच राहिले. डॉल्बीच्या आवाजावर मर्यादा असावी अशी चर्चा नेहमीच होत असते, परंतु राजकीय नेत्यांच्या कार्यक्रमात या आवाजाची मर्यादा पाळली जात नाही आणि अशा डॉल्बींवर कारवाई देखील केली जात नाही. काही दिवसांपूर्वी सोलापुरात एका व्यक्तीला डॉल्बीच्या आवाजामुळे कायमचे बहिरेपण आल्याची घटना घडली होती. तसेच पंढरपुरात देखील आजवर डॉल्बीच्या आवाजाने अनेक बळी घेतले आहेत. मात्र राजकीय नेत्यांच्या कार्यक्रमातील डॉल्बीच्या आवाजावर कोणतीच कारवाई होताना दिसत नाही. त्यामुळे तरुण कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी राजकीय नेत्यांच्या कार्यक्रमात लावलेले डॉल्बी आणखी किती बळी घेणार हे सांगणे कठीण आहे.
घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्री यश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक 9764659133.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.